नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कल्याण विधानसभा अध्यक्ष उदय जाधव यांच्या वतीने खेळ खेळूया पैठणीचा व हळदी कुंकू या कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी टी व्ही सिरियलमधील कलाकारांची उपस्थिती महिलांना आनंद देऊन गेली. या कार्यक्रमास महिला वर्गांकडून उद्दंड प्रतिसाद मिळाला. हजारोच्या संख्येने महिलांनी सहभाग घेतला होता. पैठणीच्या खेळात उपस्थित मान्यवर व कलाकार यांच्या शुभ हस्ते विजेत्यांना पारितोषिक वाटप करण्यात आले. एकतर स्पर्धा जिंकण्याचा आनंद व वरतून कलाकारांच्या हातून तो स्वीकारताना विजेत्यांना होणारा आनंद दुगणित झाला होता. उपस्थित कलाकार मंडळीने हा कार्यक्रम पाहता कार्यक्रमाची स्तुती केली व कार्यक्रमाचे आयोजक उदय जाधव, नंदिनीताई व या कार्यक्रमाचे इतर सहकारी यांचेही कौतुक कलाकारांकडून करण्यात आले. उदय जाधव यांची प्रगात कामाची गती पाहता इतका सेवा तत्परतेने नागरिकांसाठी धावून जाणे, प्रेमळ स्वभाव उदयदादा व नंदिनीताईच्या असल्याने प्रभाग नागरिकांना आपल्या समस्या सहज त्यांच्यापर्यंत सांगता येतात व उदयदादा त्यांच्याकडून त्या समस्यांचे तात्परने धावपळ करून नागरिकांच्या समस्याचे निवारण करतात. नागरिकांमध्ये त्यांचा एकोपा असल्याने हा कार्यक्रमही अगदी मोठ्या प्रमाणात साजरा झाला.
अ, छान वाटतंय. जसं मी मगाशी पण माझ्या भाषणात म्हणाले की अ, कल्याणला कार्यक्रम असला आणि अ, मुख्य म्हणजे उदयदादांकडनं आमंत्रण आल्यानंतर मी नाही म्हणत नाही, त्यांच्या घरचा कार्यक्रम असतो आणि प्रत्येक वेळी काही ना काही नवीन अ, गोष्टी घेऊन येतात आणि महिलांसाठीचा विचार किंवा इथल्या लोकांचा विचार, म्हणजे मला मी अ, खूप अ, जेव्हा पहिल्यांदा इथे आले होते तेव्हा मी म्हटलं होतं की नेता असा असावा जो अ, लोकांसाठी अ, उपलब्ध, म्हणजे आपण त्यांना भेटता यावं, लोक अ, त्यांचे त्यांचे जे काही अ, समस्या आहेत, ज्या काही गोष्टी आहेत, त्या त्यांच्यापर्यंत सहज पोहोचवता आल्या पाहिजे.
वान कोण?
मला वाटतं उदयदादा आणि अ, नंदिनी वहिनी खूप अ, छान पद्धतीने या सगळ्या गोष्टी हाताळतात. म्हणजे अ, मला आजही आठवतंय की अ, कोणी फोन केला तर अ, कोणी निराश जात नाही अ, किंवा कोणी अ, त्यांच्या घरी गेलं तर मला वाटतं की जेवल्याशिवाय जात नाही. अ, त्यामुळे अ, मला वाटतं असा नेता आपल्याला सगळ्यांना हवा आहे आणि अ, अशा नेत्यांनीच निवडून यावं आणि अ, पुढे या समाजाला अ, एक छान मार्गदर्शन द्यावं.
जे वाण घ्यायचे राहिले असेल त्यांनी ऑफिसजवळ यायची कृपा करावी. ज्यांना वाण राहिले असतील त्यांनी ऑफिसच्या समोर वाण देण्याचा कार्यक्रम चालू आहे.
त्यामुळे मला इथे येऊन खरंच नेहमी छान वाटतं. अ, आता तुम्ही बघितलं असेल मगाशी, म्हणजे हळदी कुंकू अ, द्यायला देण्यासाठी कार्यकर्ते होते, पण तरी सुद्धा नंदिनी वहिनी स्वतः तिकडे प्रत्यक्ष जाऊन सगळ्यांना हळदी कुंकू आणि या सगळ्या गोष्टी अ, लावत होत्या.
ऑफिसच्या समोर आपल्या कार्यकर्त्यांना विनंती की ऑफिसच्या समोर महिला येतात त्यांना वाण देण्याचा कार्यक्रम चालू ठेवावा.
त्यामुळे मला असं वाटतं की धन्यवाद मला इथे अ, प्रत्येक वेळेला या कार्यक्रमाचा भाग करून घेता, घरच्या सदस्यासारखं अ, इकडे बोलावून घेता आणि मान सन्मान करता. त्यामुळे मला असं वाटतं की खूप छान अ, सगळ्यांनी सहकार्य करायला हवं आणि एक छान अ, सत्तेवर एक छान अ, अ, नेत्याला येणं फार गरजेचं आहे आणि अ, उद्याला अ, तो दिवस दूर नाही जेव्हा तुमचं जे स्वप्न आहे ते अ, अ, गणपतीच्या कृपेने पूर्ण होईल आणि अ, आपण कल्याणला एका वेगळ्या वेगळ्या दृष्टिकोनातून बघू.
ठीक आहे.
त्यामुळे माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा.
म्हणजे अ, तुम्हाला तर माहिती आहे, आमचे उदयदादा जाधव अ, माझ्या छोट्या भावासारखे आहेत आणि त्यांचा कुठलाही कार्यक्रम असू दे, मी नसेन तर तो कार्यक्रम पूर्ण होत नाही, सगळ्यांना माहिती आहे. अ, दृष्ट लागण्यासारखा आज अ, एवढ्या महिलांनी प्रतिसाद दिला आहे. आपला वेळ काढून आज हळदी कुंकू समारंभाला सगळे आलेले आहेत. तर आमच्या उदय जाधव दादांवर प्रचंड प्रेम आहे, अ, त्याच्यामुळे आहेत. कारण प्रेम असण्यासाठी अ, त्यांची जी समाजसेवा आहे, ते आज समाजकार्य करतात, ते वाखाणण्याजोगे आहे. आणि अ, परमेश्वर त्यांना अशीच बुद्धी देवो, असाच अ, एकोपा एकत्र करून लोकांना विविध कार्यक्रमातून एकत्र आणून हा त्यांचा वेळोवेळी मदत करण्याची अ, कृपा परमेश्वराने करो आणि त्यांना भरभराटी देवो आणि खूप आयुष्य आणि सुख समाधान आरोग्य खूप चांगलं देवो आणि त्यांच्या हातून सतत असं चांगलं कार्य होत राहो ही मी त्यांना अ, शुभेच्छा देतो. Thank you, धन्यवाद.
The Discovery T V News, Kalyan.
तर या होत्या DiscoveryTV News. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.